तर मुख्यमंत्री एकनाथ shinde बोलतात, जाऊयात.
भारतात की पाकिस्तानात? याच्यामध्ये congress आहे. मग काँग्रेसने एवढं मनाला लावून घेण्याचं कारण काय? याचा अर्थ काँग्रेसच्या चोराच्या मनात चांदणं असं म्हणतो आपण, की म्हणजे त्यांचीच वृत्ती आहे. हे पाकिस्तान धार्जिनं जे धोरण आहे, पाकिस्तानने पण म्हटलं होतं की कसाबच्या गोळीने हे करकरेंचा मृत्यू झाला नाही, पण शेवटी पाकिस्तानला मान्य करावं लागलं की कसाब हा त्यांचा नागरिक होता. पण हे काय दुर्दैव आहे, पाकिस्तानच्या होला हो मध्ये बोलणारं, होला हो करणारं हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसच्या नेत्याकडून होतं, यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं? आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की पाकिस्तानची अतिरेकी देखील अतिरेकी नाहीत असं देखील वक्तव्य congress करू शकतो मतांच्या लाचारीसाठी. कारण यापूर्वी देखील केलंय. 370 कलम हटवताना यांनी बोंबाबोंब केली, तिथे खून की नदिया बहेगी, बम फुटेंगे, पत्थरबाजी होगी. काय झालं? काही झालं नाही. 370 कलम हटलं. हे धाडस मोदीजींनी आणि अमितभाईंनी दाखवलं, जे आमच्या बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं. आणि याला म्हणतात देशभक्ती. आणि म्हणून काँग्रेसची पाकिस्तान धार्जिणी भूमिका या देशाला परवडणारी नाही. आणि म्हणून मी तर सांगतो की या सर्व शहीदांचा अपमान केलेला आहे, त्याचा बदला मुंबई पोलीस, शहीद, त्यांचा परिवार आणि देशातली जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि यामध्ये असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, congress का हात पाकिस्तान के साथ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जेव्हा जेव्हा congress जिंकतो तेव्हा तेव्हा पाकिस्तान फटाके फुटतात. जेव्हा जेव्हा भारत क्रिकेटमध्ये हरतो तेव्हा पाकिस्तानमध्ये फटाके फुटतात. आणि म्हणून बोटचेपी धोरण काश्मीरमध्ये इतके वर्ष काँग्रेसने घेतलं, आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये नेत होते आणि नेबळट सरकार, congress सरकार मूक गिळून गप्प बसत होतं. पण आता नाही. आता मोदीजी म्हणाले, तुम्ही डोळे वटारून बघा, हिम्मत करा देशाकडे बघण्याची, घर में घुस के मारेंगे. ही हिम्मत लागते, हे धाडस लागतं. ते धाडस जे दाखवता त्यांच्या नसा नसा देशप्रेम आणि राष्ट्रप्रेम भरलेला आहे. आणि म्हणून याचा उत्तर, याचा जबाब जो आहे या देशातली जनता आणि महाराष्ट्रातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
भाई, त्यांनी उज्ज्वल निकम यांना सुद्धा देशद्रोही असा उल्लेख केलेला आहे.
देशद्रोही म्हटलेलं आहे, अनेक पुरावे लपवले
आणि
आणि
आहेत.
आज त्यांच्या गळ्यात गळा घालून जे नकली हिंदुत्ववादी मोदी साहेबांनी म्हटलंय नकली आहे, ते आता का गप्प बसले? त्यांना ही भूमिका जी घेणारी देशविरोधी पाकिस्तान धार्जिनी त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसताना थोडंही काय वाटत नाही ना, जनाची ना मनाची वाटली पाहिजे. हे नकली हिंदुत्व, नकली हिंदुत्व, मी हिंदू आहे, हिंदू आहे, मी मर्द आहे, मर्द आहे सारखं बोलून कोणी होतो का? आता बाळासाहेब असते तर चांगलं धू धू धुतलं असतंय. आणि म्हणून अतिशय दुर्दैवी वक्तव्य केलंय, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी जाहीर या वक्तव्याचा निषेध करतो, निंदा करतो.
भाई, जे उज्ज्वल निकम आहेत भाजपचे उमेदवार, त्यांना सुद्धा देशद्रोही म्हटलेलं आहे आणि ज्या हेमंत करकरेंवरती गोळी घालणारा पोलीस अधिकारी हा RSSचा आहे असं देखील वक्तव्य वडेट्टीवारांनी केलेलं आहे.
हा vadettivar त्या राहुल गांधीच्या नादाने वेडा झालेला आहे, त्याचं डोकं फिरलेलं आहे. मी त्याला चांगलं समजत होतो, शिवसेनेमध्ये होता तेव्हा बाळासाहेबांच्या विचाराने चांगलं काम करायचं. काँग्रेसमध्ये गेल्यामुळे तो राहुल गांधी जसं विदेशात आपल्या देशाची बदनामी करतो, पंतप्रधानाची बदनामी करतो आणि भारत जोडोने भारत तोडो यात्रा काढतो, त्याच्या नादाला लागून तोही बिघडलेला आहे.
तर हे मुस्लिमांनी लिहिलेल्या पुस्तकात
दोन्ही देशभक्त आहेत, RSS आणि
आणि दुसरं RSSच्या बाबतीमध्ये बघा, पोलीस हा कुठल्याही पक्षाचा नसतो. जेव्हा त्याच्या संकट मुंबईवर येतं, मुंबईकरांवर, तेव्हा छातीचा कोट करून तो स्वतः उभा राहतो, परतवून लावतो, आपल्या लोकांची सुरक्षा करतो. आणि RSSची भाषा केली, RSS पण राष्ट्रभक्ती आहे, त्यांच्याही नसानसात राष्ट्रभक्ती भरलेली आहे.
तर हे वक्तव्य मुस्लिमांनी लिहिलेल्या पुस्तकावरून केलेलं असं वडेट्टीवारांचं म्हणणं आहे. तर ते पुस्तक आहे, त्या पुस्तकावरती राज्य सरकार बंदी घालणार का?
ज्या पुस्तकामध्ये देशातला बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी जे शहीद झालेले आहेत आपल्या राज्याची, आपल्या देशाची सुरक्षा करताना, असं कुठलं वक्तव्य खपवून घेतलं जाणार नाही.
त्यांनी जे पुस्तक लिहिलं त्याच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का साहेब? त्यांनी पुस्तक लिहिलं त्या मुस्लिमांनी आणि त्यांनी त्या विरोधात आपले जे शहीद झाले.
तपशील बघून तपासून.
त्याचा जो आशय बघून तपासून त्याच्यावर कारवाई केली जाईल.
अनेक पुरावे लपवले, अनेक पुरावे लपवले.
असं ते म्हणतात. उज्ज्वल निकमने अनेक पुरावे लपवले अधिकाऱ्यांना सरळ.
त्यांनी तर उज्ज्वल निकम यांनी अनेक देशद्रोह्यांना फासावर चढवले, फासावर चढवण्याची हिंमत केलेली आहे आणि देशद्रोह्यांचे दाऊद, छोटा शकील यांच्या केसेस लढवण्याची हिंमत त्यांनी दाखवलेली आहे. एवढी हिंमत तरी दाखवतील काय?
सर, आव्हाडांनी आरोप केला आहे काल नवी मुंबई सभेमध्ये की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेमुळे राज्याचं वाटोळं झालेलं आहे. आणि दुसरा एक प्रश्न आहे, नरेश म्हस्के हे पळून जात होते, त्यांना.
कोण आव्हाड? अरे आमचे कोणी प्रवक्ते उत्तर देतील त्याला.
नाही, मी माझ्या भाषणात उत्तर दिलं ना,
आणि आता नरेश म्हस्केंनी सांगितलं ना, खुलासा केला ते दाखवा ना.
काल उद्धव ठाकरे असं म्हणाले,
हे दुतोंडी आहे, इकडे पण चालतो इकडे पण चालतो.
त्याचं एक उदाहरण देऊ का?
हा
आरोप होतात
काय
आता हे महिने कसा मेळ?
आपल्या याच्या मोहिमेच्या वेळी मला आधी फोन केला.
काल उद्धव ठाकरे असे म्हणाले की मोदींच्या सुरक्षेची गरज नाहीये, म्हणजे मोदींची देशाला गरज नाही असं त्यांचं म्हणणं.
मोदी मग कोणाची आहे? त्यांची. देश काय फेसबुक लाईव्हवर चालणार का घरी बसून चालणार? अरे 24 तास मेहनत करणारा पंतप्रधान भेटलाय, याचा सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे. देशाला आज इज्जत मिळवून दिली जगभरामध्ये. आर्थिक परिस्थिती इतक्या देशातल्या इतर देशांची डबगायला आली, तिथं त्यांनी अर्थव्यवस्था मजबूत नाही, 5व्यावर आणली 11व्यावरून. असा प्रधानमंत्री पाहिजे, त्याचं कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. बाळासाहेब असते तर भरभरून कौतुक केलं असतं, तोंड भरून कौतुक केलं असतं. यांच्याकडून काय अपेक्षा आहे? एक कद्रू वृत्ती आणि ते कोते मन, त्याला मोठं मन लागतं. ते जाऊ दे, ते काय विचारतो.
नाही, म्हणजे दुसरे कुठले मुद्दे उरले नाहीत, असे मुद्दे काढून लोकांचं मन घेतलं काय?
अरे हा मुद्दा तर त्यांना खड्ड्यात घालणारच आहे ना. चांगलं आहे ते काम करतायत, गळ्यात गळा, पायात पाय, तंगड्यात तंगड्या अटकवतायत. आता हे जे भाष्य केलेलं आहे, हे भाष्य या देशातली महाराष्ट्रातली जनता कदापि सहन करणार नाही. पाकिस्तानची भाषा ते बोलू लागलेली आहे, देशद्रोह्यांची भाषा ते बोलू लागलेली आहे आणि त्यामुळे हे सगळे शेवटी देशभक्ती प्रत्येकाच्या नसानसात भरलेली आहे. आणि मोदीजी देशाचा विकास, आम्ही तर देशाच्या विकासाचा अजेंडा घेऊन जातोय. काय आम्ही केलं ते सांगतोय लोकांना. केंद्रात 10 वर्षात काय केलं मोदीजीने ते सांगतोय, 2 वर्षात काय केलं राज्याने ते सांगतोय. त्यांच्याकडे काय आहे? 2.5 वर्षात फक्त घरी बसले, फेसबुक लाईव्ह केलं, सगळं बंद होतं, सण उत्सव सगळे काय निगेटिव्हिटी पसरली होती. तुम्ही पण आत होते, म्हणजे आत म्हणजे घरात. तुम्हाला
साहेब, राज्यामध्ये
जाऊ दे, बोलत नाही मी.
मोदी येत आहेत.
अरे काय विचारताय तुम्ही?
साहेब, राज्यामध्ये मोदी साहेब येत आहेत सगळीकडे. आपल्या ठाण्यामध्ये नरेश म्हस्केच्या प्रचाराकरता मोदी साहेब येणार आहेत.
मोदी साहेबांची जेवढ्या सभा पूर्ण देशभर त्यांना सभा करायच्या, आम्ही विनंती करू. आणि देशामध्ये आणि मोदी साहेबांचे सर्व कार्यकर्ते आहेत ना महायुतीच्या मजबूत, नरेश म्हस्केंना निवडून आणायला, आणि त्यामुळे पूर्ण देशात त्यांना मागणी आहे. एक जगामध्ये पहिल्या नंबरची लोकप्रियता मिळवणारा आपला नेता आहे, त्यामुळे शेवटी सगळीकडे जायचं आहे. आणि ही महाराष्ट्रामध्ये जे आमचं 45 मिशन 45 आहे ते आम्ही सफल.
सर, आनंद दिघेंचा जिल्हा प्रमुख करण्याचा डाव हे ठाकरेंचा होता का?
मी मगाशी सांगितलं भाषणामध्ये हा डाव होता आणि बिलकुल कारस्थान होतं. त्यांची पॉप्युलरिटी सलत होती, लोकप्रियता, आणि तशा प्रकारचा निरोप हॉस्पिटलमध्ये किंबहुना तिथे जिथे द्यायचा तो दिला होता, त्यामुळे ते बेचैन होते.
त्याच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाला का सर?
ते आता मी बोलत नाही, परंतु याला जबाबदार जे आहेत त्यांना ही जनता चोख धडा शिकवेल.
तर तुम्ही एक मोठं भाष्य केलेलं आहे. तुम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना तुम्हाला एका केसमध्ये गुंतवण्याचं कार्य सुरू होतं.
नाही झालं ते मी बोलून झालंय पूर्वी.
मोठं भाष्य आहे.
आता तुम्ही हे कसा हा जो आहे देशद्रोही congress, congress का हाथ पाकिस्तान के साथ और पाकिस्तान का हाथ congress के साथ, हे जे झालेलं आहे न माफ करणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी छोट्या आहेत.
तर विजय vadettivar कारवाई होणार का? कारवाई होणार का त्यांच्यावर? काय कारवाई होणार?
अरे मतदार मतपेटीद्वारे त्यांचं कारवाई करतील, सणसणीत कारवाई.
सणसणीत.
नॉनस्टॉप महाराष्ट्र फिरलात, कसा आहे अनुभव?
महाराष्ट्र फिरलो, महाराष्ट्र फिरलो, सगळीकडे गेलो.
नॉनस्टॉप फिरलात.
पहिला टप्पा, दुसरा टप्पा पूर्णपणे महायुती विजयी होणार आहे. तिसरा टप्पा उद्या आहे, तोही महायुतीचाच आहे. आणि पाचवी, चौथा, पाचवा टप्पा हे महायुतीचे बालेकिल्ले आहेत. त्यामुळे महायुतीचं काम बोलतंय, काम बोलतंय.
बस, ओके. आता हे चला.
चला चला, धन्यवाद सगळे.
तर मुख्यमंत्री एकनाथ shinde बोलत होते आणि यावेळी त्यांनी विरोधकांवर मोठी टीका केलेली आहे. 2.5 वर्ष ठाकरेंनी काय केलं, फक्त एक फेसबुक लाईव्ह, असं सुद्धा वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ shinde यांनी केलंय.